नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 50. तुष्टिः सर्वत्र धीरस्य यथा पतितवर्तिनः स्वच्छन्दं चरतो देशान्यत्रास्तमितशायिनः। पततु देतु वा देहो नास्य चिन्ता महात्मनः। स्वभावभूमिविश्रान्ति विस्मृता शेषसंसृतेः। अकिंचन कामचारो निर्द्वन्द्वच्छिन्न संशयः। असक्तः सर्वभावेषु केवलो रमते बुधः। निर्ममः शोभते धीर समलोष्टाश्मकाञ्चनः। सुभिन्नहृदयग्रन्थिर्विनिर्धूतरजस्तमः। सर्वत्रानवधानस्य न किञ्चिद् वासना हृदि। मुक्तात्मनो वितृप्तस्य तुलना केन जायते। जानन्नपि न जानाति पश्यन्नपि न पश्यति। ब्रुवन्नपि च ब्रूते कोऽन्यो निर्वासनादृते। ब्रुवन्नपि न च ब्रूते कोऽन्यो निर्वासनादृते। भिक्षुर्वा भूपतिर्वापि यो निष्कामः स शोभते. भावेषु गलिता यस्य शोभना शोभनामतिः. क्व स्वाच्छन्द्यं क्व संकोच क्व वा तत्त्वविनिश्चयः. निर्व्याजार्जवभूतस्य चरितार्थस्य योगिनः. आत्मविश्रान्तितृप्तेन निराशेन गतार्तिना. अन्तर्यदनुभूयेत तत्कथं कस्य कथ्यते. सुप्तोऽपि न सुषुप्तौ च स्वप्नेऽपि शयितो न च. जागरेऽपि न जागर्ति धीरस्तृप्तः पदे पदे. न्यस्सञ्चितोऽपि निश्चिन्त सेन्द्रियोऽपि निरिन्द्रियः. सुबुद्धिरपि निर्बुद्धिः साहङ्कारो नहङ्कृतिः. न सुखी न च वा दुःखी न विरक्तो न सङ्गवान्. न मुमुक्षुर्न वा मुक्तो न किञ्चिन्न च किञ्चन.
विक्षेपेऽपि न विक्षिप्तः समाधौ न समाधिमान् जाड्येऽपि न जडो धन्यः पाण्डित्येऽपि न पण्डितः. मुक्तो यथा स्थितिस्वस्थ कृतकर्तव्यनिर्वृतः समः सर्वत्र वैतृष्ण्यान्न स्मरत्यकृतं कृतं. न प्रीयते वन्द्यमानो निन्द्यमाने न कुप्यति. नैवोद्विजति मरणे जीवने नाभिनन्दति. न धावति जनाकीर्णं नारण्यमुपशान्तधीः. यथा तथा यत्र तत्र सम एवावतिष्ठते. 100वा श्लोक पूर्ण झाला इथे, 85 ते 100. अष्टावक्र मुनींकडून जनकाला महाकसायदान. जनका, ही वाणी आता बोलण्याचा ओघ आवरून घेते आहे. तत्पूर्वी तुझा परमहितचिंतक आणि गुरु म्हणून मी तुझे पुन्हा एकदा शुभचिंतन करतो. सर्वोच्च अशा ब्रह्मसाम्राज्याचा तू अधिपती आहेस. माझे अनंत मंगल आशीर्वाद आहेत तुला. हा माझा हस्त तुझ्या नतमस्तकावर ठेवून मी तुला हे अमृतमय वरदान देत आहे. 1. तुझ्या अवतीभोवती अंतर्बाह्य सर्वत्र सदैव चैतन्यमयी तुष्टी पुष्टी राहो. कोणत्याही परिस्थितीत तुझे विहरण मुक्त राहील, स्वच्छंद राहील. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत ह्याच परममुक्तीत वस्ती करून कार्यरत राहिल्यानंतर जिथे तू सूर्यास्त होताना असशील तिथे आत्ममग्नतेची गायत्री गात निजविश्रांतीच्या सुखशय्येवर पहुडलेला तू स्वस्थ झोपी जाशील. 2. राजा, खरोखर तुला आता स्वात्मस्वरूपाच्या भूमीत विश्रांत दशा प्राप्त झाली आहे. जन्ममरणाने आणि अहममत्वाने युक्त आणि रागद्वेषाने भरलेल्या संसाराचे तुला आता पूर्ण विस्मरणच झाल्याने तुला आता हा देह परत उठेल की नाही किंवा याला मृत्यू येईल की काय या प्रकारची कसलीही चिंता किंवा भीती कधीही ग्रासणार नाही. संसाराच्या अतीत राहून नित्य ज्ञानमय भूमीवर ज्याचा स्वाभाविक विहार चालू आहे असा परम महात्मा तू झालास.
आता तू तिसरा मुद्दा, आता तू राजा नाहीस किंवा अमुक असा कोणीच नाहीस. कोणीच नसण्याचं सत्ता मात्र अस्तित्व तू आहेस. तुला जेव्हा जे हवं ते तू कर, तुला द्वंद्व ग्रासणार नाही. अत्यंत शहाणा, खराखुरा समंजस, परिपक्व बोधी, ब्रह्मवेत्ता असा तू आता कशातही रमलास तरी त्रिपुटी तुला ग्रासणार नाही. तू अभोक्तृ, अकर्तृ, केवली भावात स्थित असा बुध आहेस. तू साक्षात बोधस्वरूप आहेस. 4. राजा, तुझ्या चित्तातला रज आणि तमोगुणाचे प्राबल्य पूर्ण नष्ट होऊन चित्त अत्यंत विधूत झाले, अतिशय शुद्ध झाले. तुझ्या हृदयातली व्यक्तित्वबद्धता म्हणजे अल्पत्वाशी तुला जोडून बांधणारी गाठ पूर्णपणे तुटूनच गेली. अज्ञान आणि त्यातून उद्भवणारा जीवत्वाचा अल्पत्वाचा संबंध ज्याच्या गच्च गाठी तुझ्या अस्तित्वात रुतून बसल्या होत्या त्या बोधखडकाने तोडून काढल्या गेल्या आहेत. अर्थातच आता तुला या विश्वात मी अमुक म्हणून वावरायचंच नाही आणि कोणतीच गोष्ट तुला ममत्वात बांधू शकणार नाही. अत्यंत निर्मम आणि छोट्याशा दगडापासून सोन्याच्या खजिन्यापर्यंत सर्व वस्तूंकडे तितक्याच समतेने, अलिप्तपणे आणि निर्ममतेने पाहण्याची प्रखर सत्यंभरा प्रज्ञा तुझ्या ठिकाणी विलसते आहे. परब्रह्मात नित्य स्थिर राहण्याचे विलक्षण धीर असे तुझे अस्तित्व तुझ्या शीतल तेजाने निरीच्छ, निर्मम आणि निर्ग्रंथ चित्तदशेतून बाहेर पसरणाऱ्या असीम शांतीने विलक्षण शोभून दिसते आहे. 5. ज्याला कोणतीच वस्तू, व्यक्ती किंवा भौतिक पदार्थ विशेषणाने विशेषपणाने आकर्षू शकत नाहीत, ज्याचे स्वरूपी तीव्र ध्यान असल्यामुळे, तीव्र अवधान असल्यामुळे इतरत्र अत्यंत अनवधान झालं, कारण वासनाच नाही तर तुझे अवधान कोण खेचून घेणार? अशा अत्यंत तृप्त वासना विनिर्मुक्त महात्म्या जनका, तुझी तुलना आता कशाशीही होऊ शकत नाही. तुझ्यासारखा ऐश्वर्यवान तूच आहेस. सहावा, या विश्वात आता तू वावरशील, पण काहीही जाणलंस किंवा कितीही जाणलंस तरी ज्ञातृतेची बेडी तुला कुंठित करणार नाही. तू काहीही पहा, पण पाहण्यातून स्मृतीला ठसे उमटून मनात वासना निर्माण होण्याची प्रक्रिया तुझ्या अस्तित्वातून हद्दपार झाली. पाहण्यातून स्मृतीत ठसे उमटून मनात वासना निर्माण होण्याची प्रक्रिया तुझ्या अस्तित्वातून आता हद्दपार झाली. त्यामुळे तू आता काहीही पाहिलंस तरी फरक पडत नाही. त्यामुळे ज्या विषय दर्शनातून दर्शन, संबंध, संवेदन आणि वासना म्हणजे इदम्मे अस्तु ही भावना या चार टप्प्यांनी पण क्षणोक्षणी अतितीव्रपणे फार वेगाने घडून चित्ताचे वासना महाचक्रात गुंतत जाणं घडतं. त्या चक्राच्या गतीला खीळ बसली, ते चक्र थांबलं नव्हे, ते मोडून छिन्न भिन्न झालं. आणि आता तू बोललास तर बोलण्यातून ब्रह्मामृतच झरेल. सत्याचे सडे या भूमीला सजीव करत राहतील. त्या बोलण्याने ऐकणाऱ्याचे कान पवित्र होतील. त्याच्या चित्तात बोध बीज पेरलं जाईल. त्याच्या बुद्धीत ज्ञानकळ्या उमलायला लागतील. तुला त्याचा वाचिक कर्म म्हणून बंद पडण्याचा संभव केव्हाच संपला. तू अत्यंतात्यंत निर्वासन झालास. म्हणूनच वाणी, मन, बुद्धी, इंद्रिय या सर्व स्तरांवर तुला अद्वैताने अमृतमय दशेतच वावरणं घडू लागलं. राजा, तू जीवनमुक्त महामुनी झालास. 7. जगातल्या कुठल्याही पदार्थाविषयी आणि संकल्पनेविषयी ही चांगली आहे, ही वाईट आहे इत्यादी प्रतिक्रिया केवळ मर्यादित अस्तित्वातूनच येतात आणि चित्तात दृढमूलही होऊन बसतात. ज्ञानाला व्यवहार करण्यापुरती निवड करण्याची वेळ आली तरी त्याला प्रकृतीचे गुलाम होऊन राग द्वेषयुक्त निवड करावी लागत नाही. राजा, तूही पूर्ण निष्काम ब्रह्मज्ञानी आणि प्रकृतीच्या पलीकडे वस्तीला गेल्यामुळे आता तुझीही ही प्राकृतिक रागद्वेषात्मक आवड निवड गळून गेली आहे. माझ्यासारखा यती आणि तू राजा यांच्यात बाह्य आविष्काराचा नाममात्रच भेद आहे, पण आपली हृदयस्थ निष्काम चित्तदशा आणि ज्ञप्ती सारख्याच तेजाने तळपते आहे. आता बाह्य आवरण हे आपली ओळख करून देणारं साधन असूच शकत नाही.
8. राजा जनका, अंतर्बाह्य निष्कपटता म्हणजेच तू. परमतत्वाचे अत्यंत दृढ ज्ञान म्हणजे तू. सर्व इच्छांचा उपशम आणि सर्वार्थांची संप्राप्त दशा तूच. परब्रह्म स्वरूपात नित्ययुक्त अशा तुझ्या योगित्वाला आता निर्बंधता आणि अनिर्बंध स्वातंत्र्य यांचं सापेक्ष अर्थ खुणावू शकत नाही. अशी बंध विबंधातली मुक्त दशा तुला आता सदैव प्राप्त आहे. 9. आत्म्याच्या निजविश्रांतीत पौडल्यामुळे तुला जी चिरतृप्त दशा प्राप्त झाली आणि आशा आणि दुःख, विषय लोलुप्य आणि विषयांच्या अप्राप्तीतून येणारा केविलवाणेपणा या दोन्हीमधून मुक्त झाल्यामुळे जे शांतीचे आणि मौनाचे मृदू संगीत तुझ्या हृदयाच्या गर्भागारात गुंजत असते, त्याचं वर्णन कसं करता येईल? राजा, ती आत्मधून तूच गातोस आणि तुलाच ते ऐकू येते, पण तिचं वर्णन करणं अशक्य आहे. 10. राजा, आता तुला अलौकिक चित्तदशेला पूर्वीची जी जडमूढ स्थूल जागृती, स्वप्न, सुषुप्ती वगैरे ज्या दशा होत्या त्यातलं काही उरलेलंच नाही. आता उभ्या उभ्याही तुला स्वप्न दिसेल, म्हणजे सगळं विश्वच स्वप्नभास होऊन तुझ्या चित्तदर्पणात ते दिसते आहे असं वाटेल. किंवा चालता बोलता एकदम तू स्वरूपात विश्रांती घेऊन अभेद निद्रा घेऊन येशील. आम्हाला वाटेल हा बोलतोय, चांगला जागा आहे, पण तू मुख्य म्हणजे स्वरूपात जागा आहेस, त्यामुळे इकडे या जगाकडे तुझे अवधान असेल आणि तरीही नसेल. हे महाधीरा जनका, या तिन्ही अवस्थांमध्ये केवळ स्वरूपरत राहण्याचा हा तुझा लपंडाव मी ओळखतो. ते सगळे खेळ पेलण्यासाठी चित्त या भौतिक विश्वाविषयी पूर्ण उदास, आशारहित आणि निर्वासन असल्याखेरीज ही जीवनमुक्तीची विलक्षण लीला ते चित्त पेलू शकत नाही. म्हणून तर मी तुला धीर, महाधीर असं म्हणतो. आणि ह्या साऱ्या लीलेला पेलण्यासाठी तुझ्याच आतून स्रवणाऱ्या स्वात्मसुखाचे संजीवन या देहाला मिळत असतं, जेणेकरून हा तुझा देह त्या स्वरूप लीला पेलू शकतो. एका दिव्य ऊर्जेच्या बळावर आणि एका कमालीच्या तृप्त स्थितीच्या आधारावर तुझा देह ती लीला धारण करू शकतो. राजा, तू पदोपदी तृप्त आहेस. जाग्रतादी सर्व अवस्थांमध्येही आणि सर्व प्रकारच्या बाह्य आणि अंतर परिस्थितींमध्येही तू सदैव पदोपदी तृप्त आहेस.
11. आता पहा जनका, राज्यादी व्यवहार तू पूर्ववत करशीलच. त्यासाठी आवश्यक ती मन, बुद्धी, इंद्रियांची हालचाल आणि त्यांचा कमी अधिक वापरही तुला करावा लागणारच आहे. पण हीच तर मजा आता स्वरूपस्थिती दृढ झाल्यानंतरच्या व्यवहाराची आहे की समजा एखादा बाह्यतः अगदी धक्कादायक प्रसंग घडत असला किंवा इंद्रियांची आणि देहाची अगदी पिळवणूक होण्याएवढे काही कष्ट पडत असले किंवा आत्तापर्यंतच्या व्यवहारी जीवनातल्या बाह्यता अत्यंत जीवाभावाचे जे प्रांत असतील त्यात काही मनाला पिळवटून टाकणारे प्रसंग चालू असले तरीही जनका, तुला आतमध्ये अशा प्रत्येक प्रसंगी पूर्वीचा प्रतिक्रिया करणारा अहम नाहीच आहे. तो पूर्ण मृत आहे किंवा तो भ्रममात्र ठरल्यामुळे विरून गेला आहे. ही एक नित्य स्थिती, नित्य प्रतीती राहील. तसंच इंद्रिया मनांची पिळवणूक होण्याच्या प्रसंगी तुला हे माझं दुःख असा अनुभवच येणार नाही. तो एक वैश्विक अनुभव असेल. त्या त्या प्रसंगात तुला आत अंतरात अधिक वेगाने चैतन्याचे लोटच्या लोट पुन्हा अज्ञात वैश्विक सत्तेवर प्रवाहित होत आहेत असा काही विलक्षण अनुभवच राहील. देह शिणण्याचा प्रसंग असला तरी आत एका निराळ्या दिव्य ऊर्जेने तो प्रेरित होतो आहे. जणू तुला दोन काया आहेत, एक बाह्यतः शिणणारी आणि आत एक चैतन्य काया जिच्यात थकव्याचं नावच नाही. एक सत्ता मात्र अस्तित्व, एक चैतन्य शक्तीचं मंदिर ज्यात तू आत्मराजा राहतो आहेस आणि बाहेरची कामं ही फक्त घडत आहेत. बुद्धी तिचे निर्णय घेईल, मन उत्तम भावनांचं दर्शन घडवेल, इंद्रियांचं संवेदन वगैरे सगळं काही चालू राहील, पण तू असूनही तू नाहीस असंच होईल. सत्ता मात्र चैतन्याची जणू अफाट पसरलेली भूमी तू आहेस, ज्याच्यावर प्रसंगांची लहान लहान रूपं उगवतात आणि नष्टही होतात. 12. त्यामुळेच राजा, आता ह्या प्रसंगोपात्त सुखदुःखांचे कल्पित वारे तुझ्या चैतन्य भूमीला जरा देखील ढळवू शकत नाही. तू त्यात अडकलेलाच नाहीस तर आता विरक्त होऊन सुटण्याची भाषा कशाला? सैन्य आणि नागरिक सगळे मरून गेल्यावर राज्य भोगण्यात कसलं सुख मिळणार? ते सगळे असतानाच राज्य भोगण्यात सुख असते.
त्याप्रमाणे आजूबाजूला विषय, व्यक्ती, घटना, संबंध सर्व असतानाही नाहीतच. ही खरीखुरी जीवनमुक्ती तू सदैव भोगत आहेस आणि भोगत राहशील. तेव्हा आता मुमुक्ष मुक्त या व्याख्या पडणार कोण आणि कशासाठी? 13. अशा सदा सुफलित कल्पवृक्ष स्वरूप जीवनमुक्तीच्या छायेत तू विसावलेला असताना हे स्वाप्निक विषय आजूबाजूला असले तरी कधीही तुझ्या ठिकाणी चित्तविक्षेप होणार नाही. राजा, इंद्रधनुला बाण चढवावा, प्रत्यंचा लावावी म्हणून कधीतरी तुझे हात सुरसुरतील का? आणि म्हणूनच ही चालती बोलती समाधीच आहे तुझी. तेव्हा आता आणखी वेगळी समाधी लावायची तुला गरजच उरलेली नाही. तू कधीतरी नुसता सुस्त होऊन बसलास, जडावलास तरी राजा तुझे चैतन्यमय अस्तित्व मुळीच हरवत नाही. अविद्येतून येणारी तामस जडता वेगळी, त्यातला आळस वेगळा, त्यातला प्रमाद वेगळा आणि हे तुझं सहज तूष्णी होऊन बसणं निराळं. आणि त्यामुळेच कर्म करताना किंवा अगदी आळसावून बसताना सुद्धा तुझं मुख्य सौंदर्य हेच आहे आणि राहील, आणि ते म्हणजे तू सदैव स्वरूपात रंगलेला आहेस. चैतन्य सागराचा तरंग होऊन त्यावरच खेळतो आहेस. इतकी उत्कृष्ट ब्रह्मविद्या तुझ्या रूपाने ह्या जगात चालते बोलते आहे. तेव्हा तू बाह्यतः जगन्मान्य पंडित आहेस का नाहीस हे मुळीच महत्वाचं नाही. पण खरं म्हणजे ब्रह्मविद्या अनुभवणारा तू असल्यामुळे तू सर्व पंडितांचा शिरोमणी आहेस. आणि इतकं उत्कृष्ट अनुभवी ज्ञान असूनही तुला अहंकार नसल्यामुळे तू पंडित म्हणून ते कधी मिरवणार नाहीस. त्यामुळे तू असा ज्ञानी आहेस हे फारसं कोणाला माहीतही नसेल. 14. जनका, आता तू केलेल्या किंवा न केलेल्या राजकर्मातून आणि इतरही सर्व कर्मातून तुझी मुक्तता झाली आहे. ज्या क्षणी तू स्वरूपात स्थित झालास आणि ह्या विश्वातल्या यच्चयावत पदार्थांविषयी वितृष्ण झालास, त्याच क्षणी तुला मी अमुक केलं याचा अहंभावही उरला नाही आणि अमुक काही करायचं राहिलं याची रुखरुखही संपली. राजा, ज्या कर्तृभावामुळे जीव बद्ध होतो तो तुझा गळला. त्या कर्तृभावामुळेच जीवाला कर्मांची फळं भोगावी लागतात. विषय सत्य भासून ते भोगायचा मोह होतो आणि दुःखदायक विषयांचा द्वेष किंवा भय वाटतो. हा भोक्तृभावही तुझ्यातून समूळ नष्ट झाला.
राजा, तू फक्त आता जाणतोस ते आपलं ब्रह्मस्वरूप. बाकीच्या अल्प जाणीवा तुझ्या स्मरणातून गेल्या, तुझ्या अस्तित्वातूनच नाहीशा झाल्या. 15. राजा, मान अपमान असं द्वंद्व तुला आता भासत नाही. स्तुती निंदा देखील त्यालाच आवडतात किंवा खुपतात ज्याचा प्रत्येक विचार अहम नावाच्या केंद्रबिंदूतून येत असतो. पण ते आता तुझे अहं केंद्रित भ्रामक अस्तित्वच विरून गेल्यामुळे तुला मान आणि स्तुती यांनी आपण मोठे कोणी आहोत ही भावना उमटत नाही. ही भावना म्हणजे अहमचाच फुगवटा. सगळ्या विश्वाशी एका निर्मळ मैत्रीचं नातं तुझं आता इतकं सहजपणे जुळलं आहे, तिथे तुला कोणीही केलेली निंदा किंवा अपमान धक्का लावत नाही. तुला अहं केंद्रच नाही, त्यामुळे निंदा, अपमान, स्तुती, सन्मान या कशानेच प्रतिक्रियांचे मोहळ आता तुझ्यात उठत नाही. जुनं दुःस्वप्न किंवा सुस्वप्न चुकून कधी आठवलं तरी ते लांबून मजेने पाहून तुला विसरून जाता येतं आणि त्यात अजिबात रमणं शक्यच नसतं. तसं आता ह्या विश्वानी सत्कार द्यावा ही मुळात वांछाच नसल्यामुळे सत्कार किंवा धिक्कार यांच्याविषयी अहम केंद्रित प्रतिक्रिया येत नाहीत. जगण्यातच आनंद आहे आणि मरण म्हणजे दुःख अशी अधुरी परिभाषाही तुझ्यातून गेली. आसक्तीच्या व्यावहारिक गरजेच्या अत्यल्प दृष्टीचे पटल तुझ्या चित्तातून निघून गेले. आता एक व्यापक, स्वच्छ, पवित्र जीवनदृष्टी आहे. तिला कोणताच प्रसंग छोटा नाही, मोठा नाही, सुखावह दुःखावह असा विरोधात्मक नाही. जे काही आहे ते सगळेच जीवनामृत आहे. अमृत कधी वाटीतून प्यायलं म्हणून लहान होत नाही आणि हंड्यात भरलं म्हणून श्रेष्ठ होतं असंही नाही. 16. ह्याच समग्र दृष्टीतून जीवनाचे सगळे पैलू जगणारा तू आता आत्मरतीच्या मधुसरितेत निमज्जन करत असतोस. शीतल शांतीच्या पुष्पवाटिकेत तुझं विहरण चालू असतं. तुला विशिष्ट जनसमुदायाकडेही ओढीने जावं लागत नाही किंवा गजबजाटातून पळ काढून अरण्य गाठणं यात तुझं काही विशेष हित साधणार आहे असंही आता उरलेलं नाही. चित्तातलं हवी नकोची लगबग थांबणं हे फार मोठं श्रेय तुला प्राप्त झालं. राजा, तुला बुद्धिसागरातली वादळं शमून गेली. आत्मसुखाच्या दिव्य शय्यागारात अत्यंत समतेच्या मृदुशय्येवर तू सुखाने पहुडलास. जीवनसरिता कालातीतपणे वाहतच आहे आणि तिच्यातून सदैव तुझ्याच प्रसन्नतेचे मधुर जल संथपणे वाहते आहे.
पृथ्वी तलावर कुठेही कसाही असलास तरी त्या जीवनसरितेच्या अमृत जलाचे समग्र सेवनच तू करतो आहेस. ही भूमी, हे अंतराळ या सगळ्यांना कवेत घेऊन उरणारे अथांग जीवन ते अमेय ब्रह्मतत्वच तू आहेस. राजा, तुझं मंगल असो. तुझ्या अस्तित्वाची, तुझ्या संगतीची खरीखुरी आवड धरणाऱ्यांनाही तुझ्या या आत्मरतीचे मधुर पायस सेवन करायला मिळेल. तुझ्यात स्नेह, श्रद्धा आणि तू जसा आहेस तशा तुझ्यावर प्रेम ठेवणं. तुझ्यात स्नेह, श्रद्धा आणि तू जसा आहेस तशा तुझ्यावर प्रेम ठेवणं म्हणजे त्या ब्रह्मपदावरच प्रेम, श्रद्धा आणि स्नेह ठेवणं आहे. हे रहस्य ज्यांना कळेल आणि अभेदाने ते जगता येईल तेही तुझ्यासारखे उत्कृष्ट साधक आणि पुढे शुद्ध, बुद्ध, मुक्त होतील, यात कोणतीही शंका नाही. राजा, हा संवाद हे जीवनमुक्त दशेचे शब्दांमधले अवतरण आहे. आज अत्यंत गूढ अशी जीवनमुक्ती अतिशय विस्तृत असा शब्दसाज लिहून आली आहे. ही समग्र जीवनशैली आहे. या जीवनशैलीत मानवी देहात असतानाच विदेहीपणे जगता येतं. राजा जनका, आज तू खऱ्या अर्थाने विदेह देशींचा सम्राट झालास. इतिहासात तुझे, तुझ्या विदेह देशाचे आणि तू प्राप्त केलेल्या विदेही दशेचे नाव अजर अमर होईल. सुखी आणि संपन्न ऐहिक जीवनामुळे हजारो लोक ह्या समग्र जीवनशैलीचं महत्त्व विसरून जातात. दरिद्री आणि रोगी लोक अर्थार्थी असतात, आर्त असतात आणि निरोगी आणि संपन्न जन विषयी असतात, अहमता ममताग्रस्त असतात, कोत्या मनाचे, अल्पदृष्टी आणि अत्यंत मोहबद्ध असतात. पण राजा जनका, तू संपन्न, निरोगी आणि ऐहिकातल्या सर्व गोष्टींनी परिपूर्ण असतानाच अत्यंत निर्वासन झालास. आशेतून आणि सर्व द्वंद्वांमधून स्वतःला सोडवून ब्रह्मपदवी प्राप्त करण्याची तीव्र प्रज्ञा, स्वच्छ दृष्टी आणि अत्यंत निर्मळ चित्त प्राप्त करून घेतलंस आणि समस्त संपन्न जनांनी ब्रह्मज्ञान कसं मिळवावं हे जगाला दाखवून दिलंस. एक समग्र जीवनशैली अखंडपणे सदैव याची देही कशी अनुभवावी याचेही तू अंतिम शिखर गाठलंस. हे विश्व जसं सदैव विस्तारितच होत असतं, तशी ही जीवनमुक्तीची विद्याही क्षणोक्षणी दिवसेंदिवस वाढतच असते, पसरतच असते. बदलत्या काळाबरोबर येणाऱ्या नव्या नव्या संकल्पनांनाही सामावून घेऊन ती विस्तारत असते आणि तीच सदैव महान असते. जो मनुष्य आयुष्यभर तिचा विद्यार्थीच राहून आणि प्रयोगशील राहून मूळ ब्रह्मविद्या आणि दर क्षणींचं जीवन यांच्या उत्कृष्ट संगमात सदैव मज्जन करत राहतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय. तोच धीर असतो, तोच ज्ञानी यांचा राजा असतो. ये राजा, आपण एकमेकांना प्रणाम करू आणि आलिंगन देऊन त्या परमतत्वात विरून जाऊ. राजा, आपण एकमेकांना प्रणाम करू आणि आलिंगन देऊन त्या परमतत्वात विरून जाऊ. इति अष्टादशोऽध्यायः. हरिः ओम. ह्या भागात इथेच थांबूया. नमस्कार.